राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेगाव या ठिकाणी अवघ बावीस क्विंटल कमीत कमी दर तीनशे एसरसंद्राय एक हजार रुपये जास्तीत ज्या दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल बाजार समिती इंदापूर अवघ दोनशे दहा क्विंटल कमीत कमी दोनशे एसरसंद्राय सातशे जास्तीत ज्या दर चौदाशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवघ दहा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्राय तेराशे जास्तीत ज्या दर सोळाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक बावीस क्विंटल कमीत कमी चौदाशे सरसंद्र पंधराशे जास्तीत जदर सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एकसष्ट क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र आठशे जास्तीत जदर एक हजार रुपये क्विंटल पुणे मोशी अवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्र एक हजार पन्नास जास्तीत जदर चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक चार हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल कमीत कमी दर पाचशे सर्व संद्रा अकराशे जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील